भुसावळ येथील शिव मॅटडोर संघटनेतर्फे हिरा मारुती मंदिरावर भंडाऱ्याचे आयोजन. भुसावळ येथील शिव मॅटडोर संघटना यांच्यातर्फे वरणगाव राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हिरा मारुती मंदिरावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भुसावळातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरावर सर्वप्रथम हनुमंताची आरती करण्यात आली, तसेच सामूहिक हनुमान चालिसा पठण करण्यात आले. या ठिकाणी मंदिराचे पुजारी गोरखनाथ महाराज हे हिरा मारुती मंदिराचे योग्य पद्धतीने देखभाल करत असून या मंदिराचा व परिसराचा विकास झाला आहे. या ठिकाणी छोटे मोठे शुभ कार्य तसेच महाप्रसादाचे आयोजन अनेक वेळा केले जाते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मॅटडोर संघटनेचे अध्यक्ष राजू ठाकूर, योगेश वाघ, परशुराम वाघ, संतोष लोणे व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी महाप्रसाद परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
गोरखनाथजी महाराज हे पाहतात आणि त्यांनी भरपूर विकासाची कामं केली आहे इथे. इथे सालाप्रमाणे दरवर्षी इथे जय भवानी मेटाडोर स्टाफतर्फे भंडारा असतो, तरी सर्व कार्यकर्ते, सर्व व्यापारी वर्ग, वाहतूकदार सर्व हिच्यात हिस्सा घेऊन कार्यक्रमाला एक एकदम योग्य दिशेने दिशा देतात. तसेच सर्व भाविक येऊन मदत करतात. त्याचप्रमाणे हे जे मंदिर आहे हे एकदम पुरातन काळापासून असून बाबांनी इथं जीर्णोद्धार केला आणि गोशाळा, त्याच्यानंतर भरपूर सोयी त्यांनी केल्या. इथे भांडे, पूर्वी भांडे नसायचे, आता भांडे कुंडे सर्व व्यवस्थित केले बाबांनी. आणि हे एक जागृत स्थान असून नॅशनल हायवे नंबर सहावर असून नागपूर बॉम्बे रोडावर आहे दादा हिरा मारुती यांची आम्ही सेवा कमीत कमी पंचवीस ते तेवीस वर्षापासून करतो आहे. तरी हे एक जागृत स्थान आहे आणि इथे नेहमी कार्यक्रम होत असतात आणि सर्व भाविक इथे इथे हिस्सा घेऊन हा कार्यक्रम सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तडीस नेतात. इथे सेवेकरी बी भरपूर आहे आणि काही कमतरता भासत नाही. तसेच आमचे पत्रकार बंधूंचा बी एक ग्रुप असतो, सर्व लोक येऊन ही बातमी शेवटपर्यंत पोहोचवतात. जय श्रीराम.